आपला आरू दादा किमया दीदीला मस्त ट्रॉलीमध्ये धक्का मारत. शॉपिंग करायला आणले ना दीदीला.
अरे चालू. पहिले खाऊचीच शॉपिंग.
अर्णव दादा आणि किमया दीदीला शॉपिंग करायला आणले.
ती बघ, ती चाकाल तर बघ.
तिला मजा बघ किती येले. चाकाल तर ती
दीदी चाकाल तर बघ.
दीदीची पॉम गाडी, ए पॉम गाडी दीदीने घेतले.
काय खाऊ
लिटिल हार्टचा पॅकेट खाऊ.
द.
हात पकडले ग.
बाबा इकडे बघ. पिझ्झाला बरोबर तोंडान जागा होते ना.
जेवायला नको ना, पिझ्झा लागतं पिझ्झा.
हम्म. जरा कर मोठा आकाराचा. दीदी कशी मोठाच आवाज येते.
बघू शकता तुम्ही वर्षा मच्छी आणले बघा. हाताला जसं आहे पापलेट आहेत, ही थोडीशी कोलबी आहे आणि बाकीची घेतले इकडे बघा.
कोलबी
ह्याच्यात आहे कोलबी आणि काय कोलबी डेट ना, माझं फेवरेट.
तुम्ही सांग ना कोलबी रेट कर.
मस्त एक नंबर. आता गरमागरम जेवायचा कोलंबी डेट रस्सा एक नंबर लागतं.
रस्सा बनवले रस्सा.
हाय युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या जयेश पाटील agrikoli ब्लॉगिंग चॅनलवर स्वागत आहे. तर आता मी चाललो डीमार्टला, थोडीफार शॉपिंग करायची आपल्याला आणि तिकडून तसं आपल्याला जायचं आहे भंडारीला. तर चला कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये.
काय कुठे मामा?
इकडं तुम्ही बघू शकता आपली दीदी मामाकडे आले वस्तीला आणि तिला आता आपण आणले डीमार्टला.
दिदे मामाच्या बरोबर, मामाच्या बरोबर डीमार्टला आले. पिझ्झा खायला ना काय खायचं आहे दीदीला?
इकडे आपला आरू शेट पण आहे. डीमार्टला काय घ्यायचा किमिया? काय घ्यायचा?
पिझ्झा खायचा आहे ना दिदे?
पिझ्झा ना.
दिदे काय खायचं आहे?
चला फायनली आलोय आपण आता डीमार्टला. चला आपण आता एंट्री करू आतमध्ये.
चल चल, हे बॅग या करायची आहे ना आपली पाकिट.
आज संडे आहे, आतमध्ये गर्दी पण असू शकतं, बघूया आता.
अरे ये इकडं ले बघ, तुला पकडतो बघ.
चला फायनली आपण एंट्री केली डीमार्टमध्ये आणि इकडे तुम्ही बघू शकता आडनाव मस्त किमिया दीदीला ट्रॉलीमध्ये मस्त ढकलतं बघा.
किमू दीदी आले, किमू दीदी ना. दीदी कुठे आली माझी दीदी?
किमिया बघा कधी खुश आहे, एक नंबर.
चालो.
इकडे बघू शकता आपला आरू दादा किमिया दीदीला मस्त ट्रॉलीमध्ये धक्का मारत. शॉपिंग करायला आणले ना दीदीला.
अरे चालो. पहिले खाऊचीच शॉपिंग.
अर्णव दादा आणि किमिया दीदीला शॉपिंग करायला आणले.
ती बघ, ती चाकाल तर बघ.
तिला मजा बघ किती येले. चाकाल तर ती
दीदी चाकाल तर बघ. पेर बघ इथं कसं फ्रेश.
उई, उई, उई.
काय
बघू शकता आपली दीदीची पॉम गाडी, ए पॉम गाडी दीदीने घेतले.
काय खाऊ नशीब पोराला ना सांग.
लिटिल हार्टचा पॅकेट खाऊ घेतले खाऊ. बघू शकता तुम्ही दीदीला काल खाऊ पाटी निसी दीदी पाटी पाटीच बघते. नाही हो बघा, ह्यो डबल सीट बसले ट्रॉलीन.
दीदी खाऊ कुठे आहे? खाऊ कुठे आहे? तिकडे बघ, इकडे बघ.
हा दीदी खाऊ कुठे आहे?
खाऊ कुठे आहे? दाखवते बघ कुठे खाऊ. यो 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 इकडे आहे.
कुठे?
कुठे काऊ? काऊ कुठे आहे?
यो ट्रॉली डबल सीट बसले बघ.
इकडे बघ. काऊ दाखवतो.
कुठे काहू? काहू दाखवू कुठे आहे? कुठे यो इकडे आहे?
कुठे काऊ? येऊ येऊ.
कुठे आहे?
वा वा.
इकडे तुम्ही बघू शकता, आता आपण डीमार्टच्या बाहेर निघलोय. एवढी शॉपिंग केले, सर्व खायचंच घेतले, सगळं खायचंच घेतले.
निकला खायचा.
इकडे बघा आपली दीदी किमो, ए किमो.
खाली दोन पुरा अगरबत्त्या घेतल्या.
तर चला आता मी चाललोय आता पिझ्झा घ्यायला है ना, तोपर्यंत यांना इथे थांबायला सांगतो.
चिमू दिसल्या कॅडबरी.
चला फायनली आपण ऑर्डर दिलेली आहे. इकडे बघ तुम्ही बघू शकता, इकडे तुम्ही बघू शकता आपला ऑर्डर नंबर 73 आहे आणि वेटिंग पण भरपूर आहे.
खाऊ
दीदी काय आहे? काऊ.
बाबा खाऊ आहे बाबा. डीमार्टला आल्यावर खावाचं खायचा नाही
ती ती काऊच्या ट्रॉलीवर बसली आहे ना, तिला काऊ नाही, मग ती बरोबर काऊ काऊ करते.
बाबा. खाऊ इकडे रिक्षान खायचा. कुठे दिदे खाऊ?
ए दीदी आता आपण काय पिझ्झा खायचा, पिझ्झा.
आपण बिल केले तसा दिला कॅडबरी पोरांना ते.
तेच ना, यो बघ उड्या मारतोय.
दिदे की तू काय खाशील आरू? हो पिझ्झा खाशील दिदे?
कसा खाशील?
तू काय खाशील? पिझ्झा खाशील? हा तुला काय देऊ? खाऊ देऊ? कुठे आहे खाऊ?
यो तिला काऊ दिसले.
तुला खाऊ पाटी दिसले. दिदे खाऊ कुठं? इकडे पाटी आहे. हे थांब तो बघ.
चला फायनली निघलोय आपण. इकडं पिझ्झा घेतलाय मस्तपैकी. 15 ते 20 मिनिटाच्या वेटिंग नंतर आपल्याला भेटलाय पिझ्झा मस्तपैकी. भरपूर वेळ थांबायला लागला.
हॅलो,
एक घेतले भंडारीला, वैदूला नाही एक आपल्याला आता खायचा आहे मस्तपैकी. चला ओपन करू. इकडे बघा, ढॅन पनीर पापरिका पिझ्झा. आपण त्याच्यात ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकून घेऊ.
पहिले सामान भरू जे मला.
चला या फायनली पिझ्झा खायला. मस्त यम्मी. आपली दीदी पण खात, बघू शकता तुम्ही.
इकडे बघ, इकडे बघ. जे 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 चावा जे तिला चावा जे उन्हा पटेल. इकडे बघ.
इकडे बघ आपली किमिया दीदी पण पिझ्झा खात, इकडे आरू दादा पण आपला पिझ्झा खात.
आ जर आरू आरूचे बघ, आरू दादा बघ कसा चावा येतोय, कसा चावा यायचा की मग.
चला आता मी पिझ्झा फिनिश करतो.
दे
हात पकडले का?
बाबा. इकडे बघ, पिझ्झाला बरोबर तोंडान जागा होते ना.
जेवायला नको ना, पिझ्झा लागतं पिझ्झा.
जर आकार मोठा आकाराचा. दीदी कशी मोठा आवाज येते. मिरच्या जयेश तिखट बी नाही.
तर चला फायनल माझा पिझ्झा खाऊन झालेला आहे. आता निघतोय.
जयेश
इकडे बघा या पिझ्झा खातान.
चिल्ली पेरूचे पाकिट तिखट बी नाही.
आता आपल्याला गॅस सुद्धा टाकायची आहे आणि वैदूचा पिझ्झा थंड होईल. तर चला फटाफट जाऊया भंडारली. तर चला फायनली आपण आलो भंडारलीला. इकडे बघा वैदून लगेच घेतली किमियाला.
ये ग पिझ्झाचं काय हाल झालं बघ.
किमिया इकडे बघ. वैदू सरप्राईज सरप्राईज.
मला माहित होता.
माहिती होता. ये मग आता येतं चल.
गार आता तुम्ही जास्त निचकले का नाव ठेवलेला?
आता आवरा पिशव्या.
पिशव्यामध्ये ठेवलेला तर आता निचकला असेल.
फॅन बंद ठेवा.
आता बदा झाला असेल ना वाटते.
ना बदा झाला. बरोबर आहे. घे हे टाक पाकिट.
चला का चला पिझ्झा.
फॅन बंद ठेवा जरा.
ये भाऊजी, ये वर्ष ये
बाबा बाबा आम्हाला पिझ्झा आणले.
पिझ्झा का पण ती मग तो थंडा झाला असेल आता.
जे हे टाक ठेवा.
आम्ही जाम गरम गरम होता काला.
पापलेट तलाचेच अजून. ए चला जा किमू आई.
म्हणा का त्यांना नको काही खाले.
चला फायनली आहे पिझ्झा आहे. सो चालू केलेला आहे.
किमूला घे, किमू घे बघ.
वैदूला फसवला आपण पिझ्झा नाही आणला, पण तिला वाटलेलं पिझ्झा आणले म्हणून.
जय इकडं बघ, इकडं बघ बघ.
मा पिझ्झाला वर आहे ती. <laughs> कशी करते ती गरमा गरम.
नको नको, आम्ही पनीर घेतले.
नको खा तू.
पहिले इकडे ये ना या.
छान झाले.
माझा पोर आहे रे माझ्या घरात.
चांगली झोप झाली.
बघू शकता तुम्ही वर्षा मच्छी आणले बघा. हाताला जसं आहे पापलेट आहेत, ही थोडीशी कोलबी आहे
कोलबी घातली.
बाकीचे घातले.
आणि बाकीचे घेतले इकडे बघा. ह्याच्यात आहे कोलबी आणि काय कोलबी डेट ना माझं फेवरेट.
तुम्ही सांग ना कोलबी रेट कर.
मस्त एक नंबर. आता गरमागरम जेवायचा कोलंबी डेट रस्सा एक नंबर लागतं.
रस्सा बनवले रस्सा.
बघू शकता आपण वैदू सणा डीमार्टच्या खायला आणलेले आहे. अर्धा आपल्याला अर्धा त्यांना.
ए मी तुला आरूला पण आणले ना तुम्हाला पण आणले.
आत ए आरूला, किमयाला, मिश्काला, वैदूला सर्वांना. आता आपण वाटणी करू.
सगळ्या पिशव्या इकडेच आणल्या.
एक तेरा एक मेरा करू.
रिक्षांना ठेवल्या इकडे आणले सगळ्या.
एक तेरा एक मेरा. यांना लागता निमच्या पण पक्या खायला. निमच्यांचा पॅकेट आणले मोठा डायरेक्ट.
या अगरबत्त्या घराने आला आणल्या.
घेतले ना.
माझे पोरी घे चल.
एक तुला एक मिश्काला घे त्यांचा.
हे चाल मी वाटत करताय बघ. हे जे हे बघ, हे तुला, हे आरूला ना किमूला जे माझ्या आरूला ना किमूला. यो हे तुला जे, हे तुला जे. सगळ्यांना दोन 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 दोन. यो जे, यो जे. उलटा ना सुलटा. हे कसा ते धर घे.
ते नाही सेम भेटले मग ते असंच घेतले.
हा, नाही या माचीचा आपल्याला आणले. यो पण चण्यांचा आईला आणले. यो जे नेमक्यांचा पाकिट. यो एक आरूला, आरूला. यो तुला एक, यो आम्हाला एक. बरोबर वाटत
झाला बराबर 50-50. एक तेरा एक मेरा.
जा आता तुझा तू भर. हे काहीच नाही आणले सगळा.
वैदू खुश झाली का?
फक्त अगरबत्ती आणली.
खुश का?
आता खुश ग पोर माझे खुश. मामाला बोललो आवड खायला आणि मामा दिवाना होते डिमार्ट मध्ये.
ही बघ वैदू, बघ वैदू. या किमिया बघ किमिया. ये माचीस फोडल्या.
अरे देवा यो.
पिवळ्या पिशव्या.
किमी आणि माचीचा बॉक्स फोडला. किमू, ए क्या किया तूने?
हे बाप्पाला आणल्या ना बाप्पाला.
तिला नाही, तिला वाटलं काऊ ग तेन.
ते अगरबत्ती बाप्पासाठी आणले मग दिवा लावाला.
चला, फायनली जेवाची तयारी चालू केलेली आहे. आई मस्त जेवण वाढतं बघा, तुम्ही बघू शकता. मस्त कोलंबी रस्सा आणि पापलेट फ्राय.
नाही, इकडे मांडीवर बसले.
तुम्ही चुकीचा दिला काय?
आणि इकडे आईला जेवण घे वाढून दे ना आपली दीदी मांडीवर बसले.
बारीक का जरा
तिला बघा,
मांडीवर बसले.
ही राजा मोठे वाला टाकली काय मला.
ही झोपून मोबाईल बघताय ना, यांची दोघांची मस्ती चालले.
धक्काला म्हणा लागल.
तसा नाही करायचा, सोफा तुटल. हा खेळ केला तर ना, आता जेवाचा पहिले. बघली तिला.
तिला या ना.
हा दादा.
या जेवायला मस्तपैकी घेऊन घेतो आता.
वैदू झाला
हं.
डेट.
ए चला, मस्ती न करू, जेवायला या. चला चला, जेवण वाढले, जेवायला या.
काम जरा.
चला या जेवायला, जेवून घेतो मस्तपैकी.
मना जेवून दे, मग मी अर्णवला भरवता.
तेवढा पापलेट फ्राय, कोलंबी डेट, भात, रस्सा मस्त कोलंबीचा, कांदा, लिंबू.
टोकावर डायरेक्ट वाटतं नवरा.
या जेवायला मस्तपैकी. चला, जेवण वगैरे केला आणि थोडासा आराम सुद्धा केला. आता निघतोय मस्त. चला, बाय बाय.